पुरेक्षण पुरेक्षण ना। ना। तुम्ही आज घोषणाबाजी केली की विदर्भाच्या प्रश्नांवरून बिलकुल तुमची भूमिका आहे नाही माझी भूमिका पाच सहा दिवस झाले मी अधिवेशनामध्ये येतो बघा आणि त्याच्यानंतर काय झालेलं आहे या सगळ्या याच्यामध्ये की Uh, सहा दिवसामध्ये मी पाहतो कारण पहिले दोन दिवस यांनी वाया गमावले सात तारखेला तर ता नुसतं काय म्हणतात त्याला यांचं सोपस्कार पार पडले uh, संदेश आठ तारखेला अर्धा दिवस चाललं काहीतरी वॉकआउट झालं नंतर शनिवार रविवार आला आणि त्याच्यानंतर चाललंय काय गेले दोन तीन दिवस झाले की नुसतं आपलं आरक्षण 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 तीन आ, आरक्षाना। दिवस आरक्षणात गमावले आणि त्याच्यात तर आता अध्यक्षांनी काय सांगितलं माहिती आहे का अध्यक्षांनी काय म्हटलं की विचारत होते मग ते सांगितलं अजून चाळीस पन्नास लोकं बोलायचे म्हणजे हे यांचं आत बोलणं होणार आरक्षणात गमावणार म्हणजे चार दिवस आरक्षणा नंतर त्या आरक्षणावर उत्तरं होणार म्हणजे अख्खं अधिवेशन तुम्ही म्हणजे चौ म्हणायला तुम्ही चौदा दिवस त्याच्यातले चार रविवार गेले सुट्या गेल्या म्हणजे दहा दिवस आणि त्याच्यातले तुम्ही चार दिवस कशात गमावणार ह्याच्यात आणि दोन दिवस गेले तुमचे शोक प्रस्तावात म्हणजे तीन चार दिवसाचा तमाशा करायला विदर्भात येतात ते सर्व आणि या संदर्भात वॉर्निंग दिली होती आम्ही की यावेळेला विदर्भाच्या अधिवेशनात विदर्भाचे प्रश्न घ्या आमचे जर प्रश्न संपले असतील तर बाकीच्यांनी जरूर त्यांचे प्रश्न विचारावेत आणि त्याच्यानंतर जर इथं विदर्भाचे आमदार गप्प राहत असतील या सगळ्या संदर्भामध्ये आणि बाकीच्या लोकांना बोलू दे बाकीच्या आमदारांचं मी अभिनंदन करतो ते इथं येऊनही त्यांचे प्रश्न मांडतात नालायक आमचे विदर्भाचे आमदार आहेत त्यांनी याच्यावर मी त्यांना नालायक म्हटलं म्हणून माझ्यावर हक्कभंग दाखल करावा मी फेस करायला तयार आहे तुम्ही गॅलरीत घातला गॅलरीत गोंधळ नाही घातला हे जेव्हा त्यांनी चाळीस नावं घेतलीत ना की अजून एवढे लोक पण बोलायचे आहेत आणि अपक्ष अजून वेगळे आहेत म्हणे तर त्याच्यामुळे माझं म्हणजे तळपाळची मस्तकात गेली की अजून म्हणजे याचा अर्थ हे दोन दिवस यशावर गमावणार आहेत साधं सरळ आणि मी अशी माहिती घेतली की अर्धे लोक निघून गेलेले आहेत तिथून ऑलरेडी विमानाच्या फ्लाईट नाही तुम्हाला म्हणजे आता ते त्यांचं प्रोटोकॉल आहे ना जर गॅलरी विधानसभा तालिका अध्यक्षांनी तुमच्यावरती कारवाई, कारवाई, कारवाई करण्याच्या कारवाई कारवाई सूचना दिलेल्या साहेब त्यांनी कारवाई करावी त्याच्यावर माझ्यावर हक्कभंग दाखल करावा मला तुरुंगात टाकावं त्या सगळ्या गोष्टी फेस करायला मी तयार आहे आय डोंट केअर मी आजच्या अगोदरी अनेक हक्कभंग केले आहेत मी आतापर्यंत चाळीस वेळेला तुरुंगात गेलो आहे सहा वेळेला हातकळ्या घातलेल्या आहेत दोनशे दिवस तुरुंगात घालवले आय डोंट केअर इफ फॉर पब्लिक इफ इ मी माझ्या व्यक्तिगत कामासाठी आलो नाही मी शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या सुरू आहेत विदर्भात चौदा आत्महत्या रोज होत आहेत त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही अवकाळी पावसाने एवढं नुकसान झालं त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही फालतू प्रश्न इथं विचारतात आले कशा विदर्भामध्ये विदर्भाच्या अधिवेशनामध्ये विदर्भात सहा आठवड्यात अधिवेशन सहा दिवसावर आणतात तर त्याच्यात तमाशे करतात हे जर इथं चालू द्यायचं बाकीचे आमदार चालू द्यायचे मी चालू देणार नाही मी शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून इथं आलो आहे आणि त्याच्यावर मी बोलतोय त्याच्या संदर्भामध्ये त्या संदर्भात काही कारवाई झाल्या याच्यावर किती माझ्यावर काय म्हणतो त्याला गुन्हे दाखल झाले तुरुंगात टाकायचं असते मी त्यांना सांगितलं तुरुंगात टाकायचं तुरुंगात टाका मी जमानत घेणार नाही हेही सांगितलं आय एम रेडी टू शिल् तू